स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच मी प्रार्थना करते. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज हे सांगणार आहे की तुटलेली बांगडी अजिबात फेकू नका. बांगडी तुटली तर काय करावे, नाहीतर त्याचे वाईट संकटांना सामोरे जावे लागते. हातातील बांगडी जर फुटली तर आपण काय म्हणतो, बांगडी फुटली तर ती फेकून देऊ, हे खूप चुकीचं आहे. स्त्रीने हिरवी बांगडी काचेची घालावी किंवा लाल बांगड्या घालाव्या, हे सौभाग्याचं प्रतीक असतं. शुभ गोष्टी त्या महिलेच्या बरोबर घडत असतात. खरंच खूप महत्त्व आहे बांगड्यांना. तुटलेली बांगडी जर फुटली तर तिचं काय करावं, कुठे टाकावं, त्याचं काय परिणाम होतात, हे मी सर्व आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व माहिती कळेल. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी बघा बांगड्या घालत असतात. तुटलेली बांगडी फेकून देण्यापेक्षा एका कागदाच्या पुडीत बांधून पाण्यात विसर्जन करावा. आपल्या तुटलेल्या बांगडींवर जर कोणी वाईट उद्देशाने किंवा वाईट विचार करून त्याच्यावर जर काही केलं तर बघा आपल्याला दुःख भोगावं लागतं. बांगडी फुटली तर बाहेर रस्त्यावर फेकू नका, घरातही डस्टबिनमध्ये फेकू नका, ती पाण्यात विसर्जन करा. बांगडी तुटली फुटली असं न बोलता बांगड्या भरायच्या आहेत. मंगळसूत्र तुटलं तर असं न बोलता मंगळसूत्र ओवायचं आहे. काही लोक या गोष्टी मानतात, काही मानत नाहीत. बांगड्यांच्या बाबतीत या चुका करू नका. काही लोक म्हणतात बघा या जुन्या प्रथा आहेत, असं काही असतं का, असं थोडी होतं. पण जेव्हा आपल्यावर संकट येतात ना तेव्हा आपल्याला कळत नाही. बांगडी हे 16 शृंगार आहे. देवीची ओटी भरताना सुद्धा बघा आपण हिरव्या लाल बांगड्या ओटी देवीची देत असतो, त्याच्यातसुद्धा त्या हिरव्या लाल बांगड्या असतात. बांगड्यांना खूप महत्त्व आहे. बांगडी घालणं फॅशन नसून स्त्रियांचं ते सौभाग्याचं शृंगार आहे. आपलं सौभाग्य अखंड राहावं म्हणून स्त्रिया बांगड्या घालतात. महिला काही ऑफिसला जातात तर त्या कडे घालतात, बेंटेक्सच्या बांगड्या घालतात. तर ही ज्याची त्याची इच्छा आहे. तर एक बांगडी हातात असणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगत आहे. काही हात आपला खराब होत नाही. काही महिला म्हणतात ड्रेसवर थोडे काचेच्या बांगड्या घालतात, तर बघा एक बांगडी जर काचेची जरी घातली तरी आपलं सौभाग्याला कुठलाही धक्का लागत नाही, कुठल्याही अडचणी संकट येणार नाही, त्याचे चांगलेच परिणाम होतात. बघा, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही बांगडी घालाल, नाही तर तुम्ही म्हणाल ताई काय सांगते आम्हाला बांगडी घालायला सांगते. बघा, काही महिला असं पण बोलतात की ड्रेसवर थोडी ना बांगड्या घालतात. बघा, तुमची इच्छा नसेल तर तुमची इच्छा नसेल तर नका घालू. पण बघा, बांगडींचं महत्त्वच तेवढं आहे की एक जरी हातात बांगडी असणं खूप शुभ मानलं जातं आणि खूप चांगल्या गोष्टी होतात. आपली स्वतःची प्रगती होते, आपल्या घरातसुद्धा चांगले परिणाम दिसून येतात, चांगल्या गोष्टी घडायला लागतात.
तर बघा, तुम्हाला तुमची जशी इच्छा असेल तशी आणि प्रगती होत राहते. त्यामुळे काही अडचणी, संकट, दुःख आपल्यावर आणि आपल्या पूर्ण परिवारावर येत नाहीत. आपलं सौभाग्य अखंड राहतं. तर आपल्या सौभाग्य अखंड राहण्यासाठी तरी एक बांगडी घालावं असं मला तरी वाटतं. तर आता तुमची जशी इच्छा असेल तशी. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.